हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nisha's Home Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहे बटाट्याचे भजे. तर खूपच टेस्टी आणि खूपच छान बनतात, एकदम भन्नाट बनतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर बघा हे किती छान, किती मस्त आणि किती टेस्टी हे जे भजे बनवलेत आपण, पकोडे बनवलेत, खूपच भारी आणि खूपच कमी वेळामध्ये बनतात. तर याच्यासाठी मी ना बेसन पीठ घेतलं आहे, आपलं डाळीचं पीठ, आणि ते छान असं चाळून घेतलं आहे. चाळून घेतल्यानंतर आपण ना याच्यामध्ये मीठ घालणार आहे. तर मीठ मी एक चमच घातलं माझ्या क्वांटिटीनुसार, तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालू शकतात. त्याच्यामध्ये थोडीशी मी हळद पण घातली आहे आणि थोडंसं आपलं लाल तिखट पण घातलं आहे. आणि लाल तिखट घातलं तर त्याच्यामध्ये आपण अजवाईन पण घालणार आहे, थोडंसं हातावरती चोळून. त्याची चव खूप भन्नाट लागते, खूपच टेस्टी लागते. तर हे नक्की घालायचं आहे हातावरती चोळूनच. आणि याला छान आपण मिक्स करायचं आहे. बघा हे असं मिक्स करायचं आपल्याला व्यवस्थित, म्हणजे हे सगळं मिक्स होईल आधीच. आणि मिक्स झाल्यानंतर इथनं आपण काय करायचं, हे छान पीठ इथनं पाण्यामध्ये भिजवायचं आपल्याला. जसं पाणी लागेल ना हळूहळू आपल्याला तसं पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि तसं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर इथनं मगच आपण हे याच्यामध्ये छान असं घोल बनवायचं आहे. बघा असं मिक्स व्यवस्थित करायचं आहे. आणि इथनं जसं पाहिजेत ना आपल्याला पातळ, जेवढं पातळ पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे तेवढं बनवून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं आणि हे झाकून ठेवायचं आपल्याला पंधरा ते वीस मिनिट. आणि त्या तोपर्यंत आपण काय करायचं, एक बटाटा घ्यायचा आहे छान मस्तपैकी आकाराचा आणि त्याला छान छान साल वगैरे काढून घ्यायचे. आणि हे जे आपलं जे आपण बनवतात ना वेपर्स वगैरे, तेच मशीन घ्यायचं आणि त्यांनीच आपल्याला येत ना हे छान मस्तपैकी असं त्याच्यावर चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि चकल्या पाडल्यानंतर येत ना ह्या पिठामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आणि पिठामध्ये टाकून घेतल्यानंतर इथनं काय करायचं, तोपर्यंत तेल एकदम कडकडीत छान मस्त गरम करून घ्यायचं आहे. आणि इथनं हे जे आपण चकल्यामध्ये पीठ लावलं आहेत ना, हे भज्याचे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे जास्त पण पीठ नाही लावायचं याला आपण, जास्त कमी पण नाही लावायचं आहे. तर एकदम नॉर्मल असं छानपैकी त्याला कोट होईल असं लावायचं आहे आपल्याला. आणि छान भजे आपल्याला हे तळून घ्यायचे मस्त. असं कमी एकदा आहे ना फुल गॅसवरती टाकून घ्यायचे आहे, नंतर परत थोडंसं कमी करायचं आहे. आणि त्याच्यावरती अशीच क्रिस्पी करून घ्यायची, एकदम सुनेरा कलर येण्यापर्यंत, असा येलो येलो कलर आहे बघ ह्या प्रकारे. आणि छान मस्तपैकी आपले जे हे भजे आहेत ना हे बनवून तयार होतात खूपच कमी वेळामध्ये आणि खूपच टेस्टी आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने हे बनवलेले आहेत आपण. तर ह्या प्रकारे नक्की बनवून बघा. बघा किती छान झालेत, एकदम मस्त कलर त्याला, वा क्या बात आहे, खूपच मस्त कलर आलाय त्याला. ह्याच प्रकारे आहेत ना असे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला हे भजे, खूप भारी होतात आणि चवीला तर एकदम खूपच भन्नाट लागतात हे. तर हे भजे बनवून आपण आता तयार केलेले आहेत, हे बाजूला काढून ठेवले टिश्यू पेपरवरती. आणि हिरव्या मिरच्या घेतल्या, तर हिरव्या मिरच्या अशा घेतल्या आहेत ना ज्यादा तिखट नाही आहेत ह्या, अशा पोपटी कलरच्या हिरव्या मिरच्या आहेत ह्या. आणि ह्या छान अशा मध्ये कापून घ्यायच्या आहे आणि ह्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि छान तळून घेतल्यानंतर आहेत ना आपण आता याला काय करणार आहे, जास्त भांडे न भरवता ह्या जो झाऱ्या आहेत ना झाऱ्यावरतीच आपण काढून घेणार आहे. आणि त्याच्यावरतीच थोडंसं एक ना असं त्याच्यावरतून असं मीठ भुरभुरणार आहे, कारण की गरम मीठ टाकतो ना त्यावेळेसच ते छान त्याच्यामध्ये मेल्ट होतं आणि कचकच नाही लागत. आणि याच्यावरती हा पण टाकून घेणार या भज्यांवरती. बघा किती सुंदर दिसत आहेत ना, बघता क्षणी ना खायची इच्छा होते आपल्याला. असे छान आपले असे कुरकुरीत आणि खूप टेस्टी ना हे भजे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर हा जर तुम्हाला ही जी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि मला सपोर्ट करा. बघा किती छान, किती टेस्टी आणि खूपच भन्नाट आपले हे भजे बनवून तयार झालेले आहेत.
हे बघा, त्याच्यावरती ना आपण हे ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत ना त्याची चव तर एकदमच अप्रतिम लागते. तर नक्की करून बघा. आणि याची साईज पण खूप छान आली आहे आणि याचं ना हे जे क्रिस्पी होतात ना हे तर खूपच भारी होतात. त्याच्यामुळे ना हे असे भजे ना तुम्ही नक्की करून बघा आणि ह्या पावसाळ्याचा आनंद घ्या. आणि असेच नवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड अपलोड करेल ना तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण असंच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.